नमस्कार महासत्ता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे राष्ट्रवादी काँग्रेसने सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटील यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप पंकज दबडे यांनी पत्रकार परिषद घेत वैभव पाटील यांचा एक मोठा व्यवहार समोर आणलाय वैभव पाटील यांनी एका मनोरुग्णाची फसवणूक करून कोट्यावधी रुपयांची जमीन घेतल्याचा आरोप करण्यात आलाय तसेच घरकुल मंजूर करताना देखील वैभव पाटील यांनी पैसे घेतल्याचा आरोप पंकज दबडे यांनी केलाय पंकज दबडे यांच्या आरोपानंतर विटा शहरात मोठी खळबळ उडाली आहे या आरोपाबद्दल पाटील गटाने संध्याकाळी होणाऱ्या जाहीर सभेतून उत्तर द्यावे असे आवाहन पंकज दबडे यांनी केलंय विटा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया सुरू असून मंगळवार दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे मतदानाला अवघे दोनच दिवस उरले असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष पंकज दबडे यांनी माजी आमदार अॅडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटील यांच्यावर मनोरुग्णाची फसवणूक करून जमीन घेतल्याचे गंभीर आरोप केल्यामुळे विटा शहरात मोठी खळबळ उडाली आहे नमस्कार आज विटानगरपालिकेची धरण आहे या रुन तुम्हाला काही गोष्टी तुमच्या आणायच्या आहेत मला लहान असताना आम्ही शाळेत आम्हाला एक गोष्ट माहिती होती अल्लादीन जीन त्याचा चिराग ह्या विटात अशीच घटना आहे विट्यात राजकारण असंच चालू आहे विट्यातलं राजकारण एक अल्लादीन असतोय तो चिराग जास्त की जीन बाहेर पडतो लोकांचे काम काही काही इच्छा असली की लोकांच्या क काय पाहिजे जेवण पाहिजे फिरायला पाहिजे असं काही गोष्टी करतो अशी घटना विट्यात आहे विटात एक चिराग आहे विटा शहर त्याचा आलं त्यांना वैभव पाटील आणि जीन आहे साधा सदाभाऊ पाटील ज्यावेळी इलेक्शन लागलं की पाटील जीन गाजतोय सदाबाने बाहेर काढतोय सदाभाऊ फिरते ते चार महिने गावतील लोकांची काम काय सांगा गोड बोलते ते वैभव चुकला आहे माफ मागतो माझ्या बघून संभाळून घ्या पाटील लोकांचं जमीन लिहून घेतोय घोटाळा करतोय इलेक्शन झालं की दुसऱ्या रातचं त्या दिवशीच वयोव पाटील पाटील चिराग गाजलं की सदाभाऊ गायब सदाव परत चार वर्ष आठ महिने लोकांच्या समोर येत नाहीत लोकांच्या नरड्या ना हा पाटील पाटीलचा फास आहे हा दिवसेंदिवस आवड चालला आहे त्याबद्दल तुम्हाला मी ए, ए, त्या एक घटना सांगणार आहे माझ्यासमोर एक ही कागद आहेत त्या घटनेतली अशी माहिती आहे की विटा नगरपालिकेच्या हद्दीत भाजपचे नेते वैभवदाव पाटील यांनी एका ओबीसी जो मनोरुग्ण आहे ज्याला काही कळत नाही वेळ आहे याची जमीन लिहून घेतल्या आणि त्याला आदर्श कॉलेजवर एगोचर हो ते डांबून ठेवल्या नरगडी ठेवल्या त्याला फार सोडत नाही ती त्याची दहा ते बारा कोटीची प्रॉपर्टी शून्य रुपये स्टॅम्प ड्युटी भरून हनुमंतराव पाटील चार्टी ट्रस्टीने नाव करून घेतल्या वर्ष झालं तो तिथंच कामाला जाय त्याला तिथं त्यांनी कामाला ठेवला आहे स्वच्छता करायची बांगलाची साफसफाई करायची त्याची प्रॉपर्टी मग लिहून घेतल्या त्याला त्यांनी मोकळा सोडला नाही असाच एक पाठिंबा आता घोटाळा झाला पुण्यात असं लोकांच्या परत झाला पवारांचा त्या विषयात आंबड या कंपनीने जमीन ती त्यांना माघार दिली व्यवहार रद्द केला त्यांचा व्यवहार त्यांनी रद्द केला असं आमच्या का दिसतं आहे आम्हाला सगळं त्या उठ्या शहरात घडलेली ही घटना आहे जो ज्या व्यक्तीचं नाव आहे त्यात ते, ते हिरू मेटकरी त्याची जमीन पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर हे त्याचा दिसतं आहे पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून घेतल्या त्या जागे जमिनीची किंमत आहे दहा ते बारा कोटी रुपये आत्ता मार्केट व्हॅल्यू आहे सरकारी व्हॅल्यूशन एकोणी सव्वीस लाख रुपये आहे आणि ती जमीन फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर दस्त करून घेतला आहे देऊन बक्षीपत्र करून घेतलं आहे हनुमंतराव पाटील चार रिपोर्ट ट्रस्ट त्या दस्ताला वय पण स्वतः हजार आहेत अशी हे फसवणूक करून घेतल्या त्या वेड्या माणसाला काही कळत नाही मी पत्रकारांना आव्हान करतो या तुम्ही त्याची मुलाखत घ्या त्या व्यक्तीची जावा कॉलेजवर तिथं आहे बघा तिची मुलाखत घ्या त्याला काहीही बोलता येत नाही त्याला सांगता येत नाही तुम्ही त्याला प्रश्न विचारा हात दसतं ही सही तुझी आहे का त्याला सही करता येत नाही एक कोटी सव्वीस लाखाचे सरकारी वेलोजनाची प्रॉपर्टी पाश्वपृष्ठावर लिहून घेतल्या शासनाने प्रश्न केला याने त्या माणसाला त्यांनी तिथं भार सो लोकांना जरा लोकांना कळलं बाबा असा जो घोटाळा झाला आहे त्यावेळेपासून त्यांनी त्याला तिथं कॉलेज डाबून ठेवले तुम्ही ते जाऊन भेट घ्या त्याला विचारा बाबा काय चाललंय नक्की तू सही केलीस का खालचा विषय असा आहे की हा ओबीसी समाजात पुरुष आहे आता राजकारण चालू ओबीसी चालू आहे तुम्ही ओबीसी समाजासाठी लोकांची मतं मागताय मग मत तुम्ही समाज अन्याय करताय का तुम्ही लोकांना फुसताय का ओबीसी समाज फुसणूक करताय तुम्हाला फक्त पैसा प्यार आहे शह शहरातली शादी लोक आहेत ज्यांना काय कळतं आहे त्यांची तुम्ही जमीन लिहून घेतलेत पाठीमाग फसवून घेतलेत वेडाही काम तिथून सोडला पाहिजे हे वेड्याला काय कळत नाही ते जमीन मी लिहून घेतल्या त्यानंतर विटा शहरात जे घरकुलची योजना आली ती मी परत सांगितलं त्या घरकुल योजनेचे जे पैसे आहेत सचिन महापौर तिथं कामाला नगरपालिकेत आहे त्या विभागास काम करतो या सचिन महापौर एखादा माणूस फाईल घेऊन गेला ती फाईल जमा करून घेते तिथं तो सांगतो वय पाटल्यावर जावा त्यांनी सांगण्याच्या प्रकल्प मंजूर होत नाही तिथं गेलं की त्याचा व्यक्ती त्यांना भेटतो या व्यक्ती भेटतो त्याचं काम होतं या ज्यावेळी त्याचा चेकचा पैसे जमा होतील त्या खात्यावर त्यावेळी वयोपाटणी दोन माणसं पाठवतो त्याकडे व्यक्तीकडे त्या मी ह्याचं काम केलं या मला पंचवीस हजार द्या पन्नास हजार द्या असं माझ्याकडे नाव नावं येते ज्यांच्याकडून वयोपाटने पैसे घेतलेत शासनाचं जे घरकुलचं पैसे आहे ते वयोपाटला अधिकार मागायचा नाही हे लोकांचे बरोबर घर बांधायला पैसे शासन दिले ते मग हे फडणवीस साहेबाला आला चालणार का जे तुमचे वरचे आलेले पैसे हा वयोपाट लोकांचे पैसे सोडणार पैसे मागतो या माझी विनंती आहे सगळ्या जे घरकुलचे जे जे कामं झालेत तुम्ही त्याला धडा शिकवा तुमचे त्यांनी पैसे घेतलेत ना तुम्ही त्याला पैसे घेतल्याबद्दल तुम्ही मतदान त्याला धाडा शिकवा त्याला तुम्ही थांबवलं पाहिजे आता अशी माझी विनंती आहे आता सदाबाबंच्या सोशल मीडियावर थोडा क्लिप फिरतेत की पन्नास वर्ष झालं मी लोकांची सेवा केल्या माझं कातड्याचं तुम्ही चप्पल करून घातलं माझं रुम फिटायचं नाही ते आणि हे अपोजिट ऑपोजिट काय ह्यांचं पर्ग कातड्याचे चप्पल कातडी काढूनचं काय काय लोकांची कातडी काढते ही तुम्ही लोकांना तुम्ही लोकांची पुढे घटना आणली पाहिजे वैभव पाटील असा व्यक्त आहे की विटा शेराला आजगरा असा इटोळा आहे इटोळा घालून जसं पाहिजे तसं अशी प्रॉपर्टी असं घालतोय गाड्यात कशात घालतो परत ते हे ह्याला कुठून थांबलं पाहिजे आता तुम्ही बघता वयोव पाटील इलश गायब आहे सदाभाऊचा चेहरा पुढे घेऊन काम चालू सा आहे सदाभाऊ अजून किती सांगणार काम करणारे इलिशनुसतं सदाभाऊ परत गायब त्यांच्या संस्था निवांत म्हणजे हे परत लोकांपासून होत्या त्यामुळं त्यांची असंध्याकाळी सात की ते सभा आहे सातला त्यांना मी चार प्रश्न विचारणार आहे त्याच सभेत उत्तर लोकांनी दिली पाहिजे ती बाबा माझा पहिला प्रश्न असा आहे की ओबीसी समाजाच्या दत्तात्रय मेटकरींची जमीन तुम्ही माघार देणार का दुसरा प्रश्न असा आहे की या इंजिनिअरिंग कॉलेजवरून त्याला सोडणार का तुम्ही विट्या शहरात त्याला तर तुम्ही आणला पाहिजे त्या घर त्याला सोडला पाहिजे तिसरा विषय असा आहे की घरकुलच्या लोकांचं पैसे वयोपाटलांची घेतलेत ते तुम्ही माघार देणार का विट्यात बाराबी लोकांना माहिती त्यांच्या कार्यकर्त्यांना माहीत आहे की वयोपाटील लोकांना पैसे लो मागतो आहे मग हे पैसे लोकांनी माघार दिले पाहिजे हा त्यांना माझा प्रश्न आहे तुम्ही लोकांचे पैसे माघार देणार का चौथा प्रश्न असा आहे की विट्या नगरपालिकेचा कारभार सदाशिव पाटील बघणार का वयोपाटील बघणार इलेक्शन पुरतं तुम्ही स्वतः पुढे येत आहे आणि वयोपाटील मागे आहे इलेक्शनचं झालं की त्या रात करताना तुम्ही बाहेर जात आहे तुम्ही त्याला कॉप्ट करणार परत त्याला परत नगरपालिका कारभार ते बघणार परत मागचं चालू नगरपालिकेचे सगळ्या टक्केवारी वाढल्या लोकांची काम होत नाही लोकांची अड्डूक होत्या त्यामुळे त्यांना प्रश्न आहे माझा कारभार करणार म्हणून तुम्ही लोकांना सांगा एक तर वयव पाटील करणार की स्वदाशिव पाटील करणार लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे तुमच्या चेहरा लोकांची फसणूक तुम्ही करताय लोकांना गोड बोलताय भावनिक करताय लोकांना तुम्ही आता क्लिप आहेत की मी प्रेविट करा नो तुमची सेवाकार संधी मला ही सेवा तुम्ही लोकांची करताय का आणखीन एकूण घटना आहे त्या उद्या तुम्हाला बी देतो त्या सगळ्या घटना त्याचं माझ्या प्रूफ मयाळत कागदाय त्याची ह्या जो दत्तात्रय मेटकरी जो पुरुष आहे त्याचं जर सर्टिफिकेट काल नाहीत त्याला बंदरुंग नाही त्याला रत्ना रत्नागिरीचं आहे हे मायडा आहे दे तुम्हाला देतो मी दस्ताची कॉपी मी तुम्हाला देतो तु। ओबीसी समाजाच्या लोकांची फसवणूक होत्या असा तर माझा आरोप आहे फसवणूक सदाशिव पाटील व वय पाटील दोघं करतात ओबीसी लोकांनी आणू व्हावं त्यांचं नाच सोडावा त्यांच्या पुढे आम्ही तिसरा पर्याय उभा केलेला आहे आम्हाला एक संधी द्या काम दाखव तुमची सेवा करायची त्यामुळं ओबीसी लोकांनी विनंत की तुम्ही एक वेळेस एक वेळ फक्त तुम्ही हे सगळं माहिती घ्या नक्की त्यांनी केलं आहे का नाही मी पत्रकारांना दस्त सर्टिफिकेट हे सगळं देतोय मी हो मला सगळी काल माहिती मिळाली त्या कॉलेजवरचे शिक्षक पासता मला भेटले त्यांनी मला सगळी माहिती सांगितली मग मी सगळी कागद सगळी गोळा केली मला माहिती मिळाली तेव्हा मी तुम्हाला मी सगळे कागद दिले तुमच्यासमोर दिलेत ही घटना आमदारांना माहीत आहे असं मला काल कळालं आमदार ह्याविषयी काही बोलत नाहीत त्यांना सगळी घटना माहीत आहे काय गेलं काय नाही त्यामुळे मी आज लोकांना सांगितलं पाहिजे ओबीसी लोकांच्या लोकांच्यावर अन्याय होतो या तुम्ही राजकारण काम वृद्ध करताय तुम्ही लोकांच्या जमीन लिहून घेत ओबीसी लोकांच्या तुम्ही त्यांना मत मागताय अनिल म्हणजे काय अवस्था केली ओबीसीच्या तुम्हाला माहिती त्यांनी काय अवस्था केली त्यामुळे त्यांचं असं माझा हजार आहे की त्यांचं प्रेम फक्त पैशावर त्यांना लोकांचं काय घेणं नाही थी थी आ, एक आहे ती पार्टी त्यांना शांत आहे त्यांना घेऊन देणार नाही काय ती पार्टी आतापर्यंत एवढं घोटाळा जमिनीच केलं पाटलांनी त्यांनी कधी बाहेर काढलं नाही त्यांनी ते आरोप कधी केलं नाही दोघां सेटलमेंट आहे एकमेक तुम्ही काय काढत नाही त्यामुळे आम्हाला तिसरा पर्याय म्हणून आम्ही लोकांच्या आलो या आम्ही ही आमची भूमिका ठाम आहे आम्ही त्यांचा प्रस्ताव घोटाळ्या बाहेर आम्ही काढणारच आहे किती मोठ्या प्रमाणात घोटाळा झालाय दस्त आहे ह्या जागेची सरकारी किंमत आहे सव्वा कोटी रुपये स्टॅम्प दीड रुपये भरले नाही पाचशे रुपये स्टॅम्पवर दस्त करून घेतलाय त्या जागेची मार्केट व्हॅल्यू दहा ते बारा कोटी रुपये आहे आता इतका मोठा घोटाळा विटा शहरचा मोठा घोटाळा आणि दुसरा विषय की व्यक्ती तिकडे शिव त्यांनी त्याला त्यांनी सोडलेलं नाही बाहेर लोकांचं कळलं त्याला लिहून तिथे आहे हो त्याला तिथं काम लावलंय म्हणजे पैसे लिहून प्रॉपर्टी लिहून घेतली ती घेतली बारा कोटी रुपयाची त्याला जिथं भांगाला लावलं आहे सापकारला सापसाबाला लावला करा तिथं म्हणजे हे मोठं ते आणबी समाजानं ह्यात हुशार व्हावं ही माहिती घ्यावी समजा मी खोटं बोलतो या भाऊने सांगा सेदास भाऊ पंकजा बिडे खोटं बोलतो या त्याच्या आरोबर ते नाही दरकुलचे पैसे वयपाटल्याने घेतले नाही ते द्या मायड नाव आहेत त्याची पुन्हा पैसे मागून घेतले ते मायाची एका मित्राने त्याचं रेकॉर्डिंग पण आहे स्वतः वयपाट्याने फोन केलेला पैसासाठी मी खोटं बोलतो मग त्यांनी सांगू द्या मी खोटं बोलतो ह्यातली दुसरी ह्या आठवड्यातली घटना आहे ह्या आठवड्यात तीस ते चाळीस लोकांना रड्यान फासलावला पार्टीने फासलावला आहे त्याची मला माहिती सगळी मिळाल्या राहिली माहिती मला आज माहिती मी तुम्हाला माहिती उद्या सांगतो बरं सगळी असा विषय आहे की जे लोक ज्याचा काय संबंध आहे त्या लोकांची प्रॉपर्टी अजून हे काहीतरी व्याप केलं आहे सगळी मला माहितीच मिळेल मी तुम्हाला सगळी देतो माहिती बरं विटा जी आता फेसबुकला क्लिप फिरत्या विटा फाईल्स आजचा पार्ट पाहिला उद्या पार्ट दुसरा पार्ट आपला आणि त्यांचं नसलं बाबा त्यांनी काहीतरी केलं नसलं त्यांना दिला चान्स झाले सतत दिवस आहे त्या सभेत सध्यापासून सांगावं वय पाटलानं जमीन घेऊन घेतली नाही वेळाला कॉलेजमध्ये डांबला नाही किंवा तिसरा विषय असा आहे घरपुचे पैसे घेतले नाही तुम्हाला दिल्या संधी तुम्ही लोकांनी पुढे सांगा तुमचं भाषण आहे का लोक येते त्याच सांगा तुम्ही आम्ही काही केलं नाही म्हणून ते त्यालाच लागून एक प्रश्न असा की काल उपमुख्यमंत्री एखाद्या निधीची ज्यावेळी सभा होती त्यावेळी अमोलबाबर यांनी थेट आव्हान दिलं की तुम्ही पण आम्ही जर निधी आणणार नाही तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्टेजवर या आणि तुम्ही माघार घ्याव त्यालाही उत्तर काही दिलेलं नाही मी तुमच्याकडे डॉक्युमेंट तुम्हाला देणार आहे मी तुम्ही तुमच्या माध्यमातून लोकांना कळावी ते असं आमचं आव्हान आहे लोकांनी जी माहिती घ्यावी तर त्यात मेटकरी हा कुठं आहे आता त्याचं नक्की चाललंय काय त्याची प्रॉपर्टी लिहून घेतली बक्षीपत्र घेतली त्याला रुपया दिले नाही हे कागदम आहे मी खोटे बोलणार तुमच्याकडून नाही काय आणि त्यांच्या पुढे बोलायला जागा नसणार त्यामध्ये पुढे येत नाहीत ना मी त्यांना आव्हान करतो आता सधुभांना तुमच्या निवड तुमच्या तुम्हीच फोडून इलेक्शन सवट लवत चार पुढे गेलाय तुम्ही पटून लोकांना सांगा बाबा मी काही केलं नाही म्हणून माझ्या पोरांना केलं नाही म्हणून काय मी तुम्हाला मी क्लिअर देतो तुम्हाला माहिती तुम्हाला त्यातली आता नाही का त्याचा त्याला बारा कोणच नाही त्याचा पुतण्या सुनील मिटकरी त्यांना सांभाळत होता त्या माझ्या उचलून घेऊन दस्ती केल्याला त्यांनी ठेवलाय नातेवाईकांनी काय त्यांची ताकद पुरत नाही शेवटी हे आहे ते यांच्या दहशत दबाव आता हेनी सगळ्यांनी दमदाटी चालू केल्या प्रभाग मध्ये दमदार चालू केले ते आमच्या काल आमच्या भागातील लोकांनी दमदाट चालू केली करायला पहिलं इथं कसं होतं की पाटली की होती पाटल यांना लोक भेट होते आता लोक भेट नाही ते जे पळतेत त्यांना दमदार काम चालू केलं आहे सरळ सरळ बापल्या दोघांना दम लोकांना भेटून दम देते आम्ही जाय परत बघतोच कोण करते तुमच्या बरोबर मत दिले ते असं चालू आहे यांचं काम बर लोकांनी दिलेत कार्यकर्त्यांनी दिलेत तुम्ही